हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. हे बघा, आज आपण हा पदार्थ बनवणार आहोत. आपण सिमला मिरचीची रेसिपी करणार आहोत. त्यासाठी पहा, मी स्वच्छ अशा धुवून या तीन सिमला मिरची घेतलेल्या आहेत. आपण मिरचीचं लोणचं कसं करतो त्या टाईपमध्ये मी ही सिमला मिरची बनवणार आहे. छान अशी ही आपली आचारी मिर सिमला मिरची लागते, आचारसारखी खूप टेस्टी लागते. तर त्यासाठी काय करायचं आपल्याला, तीन सिमला मिरच्या बारीक कट करून घ्यायच्या आहे आणि त्यासाठी लागणारा मसाला पहा, हे लसूण आहे दहा बारा पाकळ्या, आलं एक इंच आल्याचा तुकडा, एक चमचा जिरे, दोन चमचा धने, दोन चमचा बडीशेप. आपण हे सगळं आता मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. एकदम बारीक पावडर पण नाही करायची आपल्याला, थोडासा दरदरा ठेवायचा आहे. तर प्रथम आपण सिमला मिरची चिरून घेऊया. सिमला मिरची पहिलीच धुवून घ्यायची आहे. छोटे छोटे तुकडे करून घेणार आहोत आपण. त्यातल्या बिया काढून घ्यायच्या आहेत आपल्याला प्रथम. तर हे पहा, मी यातल्या बिया काढून घेतलेल्या आहेत. आता या तिन्ही सिमला मिरचीमध्ये आपण बिया काढून घेतलेल्या आहेत. आता याचे आपण बारीक बारीक तुकडे करून घेऊया. हे पहा, असे लांब लांब. तुम्ही छोटे छोटे आणि चौकोनी तुकडे करून घेतले तरी चालेल. पहा, ह्या पद्धतीने छोटे छोटे करून घेऊया आपण, लांब करण्यापेक्षा. हे पहा, ह्या पद्धतीने. आता हे सर्व सिमला मिरची मी प्रथम चिरून घेते. तर हे पहा, मिरची आपण अशी एकदम बारीक बारीक चिरून झालेली आहे. आपण मसाल्यांचे असं मोठं दरदर असं बारीक करून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये, खूप बारीक नाही करायचं आपल्याला. आता कढई गरम करण्यासाठी ठेव. तर हे पहा, आपलं तेल गरम झालेलं आहे. आता हा मसाला घालून घेऊया. छान असा परतून घ्यायचा आहे आपल्याला, कारण आपण सर्व कच्चं बारीक केलेलं आहे. जिरा आणि धने आपण गरम केलेलं नव्हतं, भाजून नव्हतं घेतलेलं.
बघा कलर बदललेला आहे, सर्व आपलं हे भाजलेलं आहे छान असं. जिरं, धनं, बडीशेप, आलं, लसूण छान असं झालेलं आहे. त्याच्यात आता मी हिंग घातलेला आहे, त्यात थोडीशी हळद घालूया, थोडंसं लाल तिखट घालायचंय. त्याच्यात कट केलेली आता सिमला मिरची घालून घेऊ. व्यवस्थित मिक्स करायचंय. छान असा सुगंध सुटलेला आहे. सिमला मिरचीचा आचार बनवलेला आहे आपण हा. पाणी न घालता आपण हे शिजवून घेणार आहोत. तर याच्यावर झाकण ठेवूया. तर हे पहा, झाकण काढून चेक करूया. थोडंसं त्याला चवीनुसार मीठ घालायचंय. हे पहा, मी एव्हरेस्टची आमचूर पावडर घालणार आहे, त्यांनी छान असं चटपटीत लागतंय. छान असं मिक्स करूया. पुन्हा झाकण ठेवूया दोन चार चार मिनटं तरी. आता झाकण काढून चेक करूया. छान असा सिमला मिरचीचा आपला आचार तयार झालेला आहे. मस्त असं पहा, कलर पण इतका भारी दिसतो. तुम्ही एक चपाती खायच्या ऐवजी दोन तीन चपात्या खाल, इतकं टेस्टी आपला हा सिमला मिरचीचा आचार लागतो. त्याच्यात आपण थोडंसं असं लिंबू पिळूया. हे दोन तीन दिवस तरी टिकतं छान असं. तुम्हाला जर हे सिमला मिरचीचा आचार आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केलं म्हणजे तुम्हाला रेसिपीच्या नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आपले झालेली आहे ही रेसिपी तयार, शिमला मिरचीचा आचार तयार.